नमस्कार प्रेक्षकांनो, Halad Rusali Kunku Hasla या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते. आता दुष्यंतच्या बर्थडेनिमित्त घरामध्ये तो जेवण करत असतो, तेव्हा डायनिंग टेबलवरती तो म्हणतो की माझ्या आयुष्याचं स्टेअरिंग मी दुसऱ्यांच्या हाती दिलेलं नाही, त्यामुळे लोकांनी मला सांगू नये मी माझ्या आयुष्यामध्ये काय करायचं आणि काय नाही. त्याने डायरेक्टली अढळरावांवरती निशाणा साधलेला असतो. तो ब्रँड न्यू कार घेऊन गावामधून निघालेला असतो, तेव्हा त्याची कार चिखलामध्ये फसते आणि तो समोरून शेळ्या वगैरे खूप साऱ्या चाललेल्या असतात. तो म्हणतो प्लीज मला मदत कराल का माझी गाडी चिखलातून बाहेर काढण्यासाठी. तर तिकडून कृष्णा बैलजोडी घेऊन निघालेली असते. कृष्णाला समजतं की त्याची गाडी चिखलात पडली आहे. ती म्हणते तुमच्या गाडी असेल लाखाची, परंतु चिखलातून बाहेर येण्यासाठी तेवढी ताकद नाही आहे तुमच्या गाडीमध्ये. आता आमची ही बैलजोडीच तुम्हाला मदत करेल, त्यासाठी तेवढी पावर असावी लागती असं ती त्याला म्हणते आणि चिखलातून गाडी बाहेर काढण्यासाठी दुष्यंतला हेल्प करते. गाडी बाहेर आल्याबरोबर तो तिथून thank you न म्हणता तिच्या अंगावरती चिखल उघडून.